जालना लोकसभा मतदारसंघातून भाजपने सलग सहाव्यांदा माजी केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना उमेदवारी जाहीर केली। दुसरीकडे काँग्रेसकडून दानवेच्या विरोधात कोण लढणार याची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी दोन हजार एकोणावीस सॉरी दोन हजार नऊच्या निवडणुकीत दानवेंना घाम फोडणाऱ्या माजी आमदार कैल कल्याण काळे यांच्या नावा नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे। उमेदवारी जाहीर झाली नसली तरी काळे यांनी दानवेंच्या भोकरदनमधून प्रचाराला सुरुवात केली आहे। कल्याण काळे यांनी दानवे यांचे बालेकिल्ल्यात प्रचाराला नारळ फोडला असून त्यांना काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी निश्चित असल्याचे संकेत दिलेले दिल्याचे बोलले जाते। काळे यांनी दोन हजार नऊमध्ये रानवे रावसाहेब दानवे यांना कडवी झुंज दिली होती। त्यावेळी त्यांचा निसटता पराभव झाला होता। मराठा आरक्षण आरक्षणाच्या मुद्द्यावरून जिल्ह्यात असलेला संताप, मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष असा पार्श्वभूमीवर काँग्रेसने रावसाहेब दानवे यांच्या विरोधात पुन्हा जुन्याच उमेदवाराला मैदानात उतरले आहे। काँग्रेसचे प्रदे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उर्वरित उमेदवारीची यादी लवकर जाहीर करणार असल्याचे सांगितले आहे। या पार्श्वभूमीवर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांचे निवासस्थान असलेल्या भोकरदन इथूनच प्रचाराला शुभारंभ केला। भोकरदन येथे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या कार्यालय महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष, काँग्रेस पक्ष तथा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या या पक्षातील प्रमुख अधिकाऱ्याची आणि निवडणूक पूर्व नियोजन बैठक पार पडली। यानंतर त्यांनी भोकरदन विधानसभा मतदारसंघातील जाफराबाद येथे देखील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली। काँग्रेसचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांनी भारतीय जनता पार्टीचे सरकार म्हणजे रोग आणि खोके सरकार असून जनावरे यांच्या प प्रमाणे पाळले जातात, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्षाचे आमदार आणि उमेदवारी पळवून नेण्याचे काम करीत असल्याची खरमरीत टीका यावेळी यांनी केली. वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी केले. कल्याण काळेसारखा विरोधक, मराठा आरक्षणाचा तापलेला मुद्दा आणि वंचितांची भूमिका व दानवेच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी त्यांचा फायदा उचलत कल्याण काळे दोन हजार नऊमध्ये हुकलेला विजय दोन हजार चोवीसमध्ये साकारतात का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष कल्याण काळे यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात कशा प्रकारे साथ देतात यावर कल्याण काळे यांचा विजय अवलंबून असणार आहे का? या बैठकीसाठी काँग्रेसचे जालना जालना जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस माजी आमदार चंद्रकांत दानवे, बबलू चौधरी, शिवसेनेचे मनीष श्रीवास श्रीवास्तव आणि सुधाकर दानवे, वरुण पात्रीकर, संजय लानी यांची उपस्थिती होती.